घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. नमस्कार, मी धनराज खंडाळे सात मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण आलो बारामती तालुक्यातील लिमटेक या गावी. आज आनंद यात्रा याचे संकल्पक घनश्याम केळकर आज लिमटेक शाळेमध्ये आलेले आहेत. त्यांच्याकडून याविषयी थोडक्यात जाणून घेत आहोत. सर नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला आनंद यात्रा ही तुम्ही जी संकल्पना सुरू केलेली आहे ते काय आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवणार आहात याविषयी थोडक्यात.
ही अखंड यात्रा आनंद यात्रा ह्याचं स्वरूप आहे. म्हणजे ही यात्रा एकदा सुरू झाल्यानंतर कधीही संपणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जिथं जाईल तिथं लोकांना आनंद देईल. म्हणजे लोकांचे जे रोजच्या जगण्यातले प्रश्न आहेत त्याच्यावरती काही उपाययोजना करेल समजा, किंवा त्यांना त्यांचं जे रोजचं रुटीन आहे त्याच्यामध्ये काहीतरी आनंद पुरवण्याचं काम करेल. त्याच्यात अगदी शाळेच्या विद्यार्थ्यांपासून वृद्ध व्यक्तीपर्यंत, एखादे रुग्ण असेल ते रुग्णांपर्यंत, ह्या सगळ्या जेवढे जेवढे समाज घटक आहेत किंवा काही शेतकरी असतील, अशा ह्या सगळ्या समाज घटकांना जोडून घेऊन ही यात्रा चालेल. आणि हे सगळं पूर्ण पृथ्वी जिथं जिथं माणूस जाऊ शकतो अशा प्रत्येक ठिकाणी ही यात्रा चालेल आणि ही पिढ्यानपिढ्या चालावी अशा पद्धतीने यात्रेची आम्ही संकल्पना करत आहोत.
शाळेमध्ये येण्याचा मुख्य उद्देश काय?
शाळा आणि विद्यार्थी किंवा शिक्षक हा जो घटक आहे हा आमच्या यात्रेमधला एक प्रमुख घटक असणार आहे. प्रत्येक वेळेस की ज्या गावात आपण जाऊ त्या शाळेमध्ये जाऊ, त्या विद्यार्थ्यांना बोलू, त्यांच्याशी गप्पा मारू, शिक्षकांशी गप्पा मारू आणि तिथं काही आपल्याला शाळेला मदत करता येते का ते पाहू आणि तिथल्या विद्यार्थ्यांना काय मदत करता येते ते पाहू. आणि त्या शाळा हे असं माध्यम असेल की तिथनं सगळ्या गावामध्ये आपल्या योजनेची माहिती पोहोचेल. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी शाळेत आपण जाणारच आहोत, तर त्यासाठी ह्या शाळेमध्ये आलो की या शाळेमध्ये आपल्याला कसा रिस्पॉन्स मिळू शकतो किंवा यात्रा करताना आपण शाळेमधलं आपलं जे कामाचं स्वरूप आहे ते कसं ठेवू शकतो हे बघण्यासाठी आज या शाळेमध्ये मी आलेलो आहे.
यात्रा तुम्हाला हे करण्याची संकल्पना कशी सुचली?
मी याच्या अगोदर एक महाराष्ट्र परिक्रमा केली होती. महाराष्ट्र परिक्रमा 2020 2021मध्ये. त्याच्यामध्ये एक वर्षभर मी 4000 किलोमीटर जवळजवळ 26 जिल्ह्यामध्ये, जशी नर्मदा परिक्रमा आपण करतो त्याप्रमाणे ही पूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या 26 जिल्ह्यामध्ये मी गेलो. त्याची संकल्पना अशी होती की रुग्णांना मदत मिळवून देणे, आर्थिक व मानसिक किंवा प्रशासनाकडनं मदत मिळवून देणे, अशा पद्धतीची संकल्पना होती. तर ती पूर्ण केल्यानंतर मला काही गोष्टी जाणीव झाली, काही अनुभव माझा आला, मला आला की ज्याच्यातनं ज्या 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 माझ्या दृष्टीने खूप उपयोगी गोष्टी ठरल्या आयुष्यामध्ये माझ्या, तर तोच अनुभव लोकांना द्यावा आणि त्यातनं ही अखंडपणे हे काम चालू ठेवावं ह्या उद्देशातनं हे आपण यात्रेचं नियोजन आपण करतो आहोत.
या यात्रेमध्ये आपले असे ऑर्गनायझर टीम असते असे काय?
आता ऑर्गनायझर टीम आपण गोळा करतो आहोत. ह्या महाराष्ट्राच्या यात्रेमधून अनेक ठिकाणी अनेक लोक आपल्या संपर्कामध्ये आले आणि त्या त्या ठिकाणी त्यांची ती मदत करायला आपल्याला तयार आहेत. जसं उदाहरणार्थ सांगायचं झालं तर एक धुळे जिल्ह्यामध्ये जर समजा आता आम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये कार्यक्रम आहे तो तो जर झाला तर एक छोटी यात्रा एक साधारण 12-13 दिवसाची आम्ही तिथले जे आमचे दिलीप भाऊ माळी म्हणून आहेत ते आमचेच परिक्रमेच्या काळात आमच्याशी जोडले गेलेले कार्यकर्ते आहेत, तर तिथं आपण करतो आहोत. त्यानंतर काय पुणे जिल्ह्याची यात्रा करतो आहोत. तर त्या अशा छोट्या छोट्या यात्रामधून आम्ही ऑर्गनायझर किंवा आपल्याबरोबर लोक जोडायचा प्रयत्न करतो आणि त्यानंतर आम्ही हे पूर्णपणे यात्रा सुरू होईल, त्याच्यामध्ये एक कार्यकर्त्यांचा गट जोडण्याचा प्रयत्न आपण करतोच आहोत. आणि ह्या तुमच्या चॅनलच्या दृष्टिकोनातनं किंवा पार्श्वभूमीवरनं माझं सगळ्या लोकांना आव्हान आहे की त्यांनी सुद्धा ह्या आमच्या संकल्पनेशी स्वतःला जोडून घ्यावं आणि ह्या कार्यामध्ये आपला सहभाग द्यावा.
त्याच्यासाठी काही नियमावली बनवली का?
याच्यासाठी नियमावली काही नाही. याच्यासाठी नियमावली काही नाही. याच्यामध्ये 2-3 गोष्टी तर स्पष्ट केल्या पाहिजेत की असं काही नाही की बाबा घरदार सोडायचंय आणि त्यांनी आयुष्यभर आमच्या यात्रेत यायचंय, असाही काही प्रश्न नाही. याच्यामध्ये 3 प्रकारचे लोक आम्हाला लागणार आहेत. त्याच्यामध्ये एक तर प्रत्यक्ष यात्रेमध्ये चालणारे लोक, काही लोक असे असतील किंवा त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार येऊ शकतात, एक दिवस येऊ शकतात, 2 दिवस येऊ शकतात, महिनाभर येऊ शकतात. ही दुसरी गोष्ट म्हणजे विना खर्च आहे. या यात्रेत येण्यासाठी तुम्हाला कुठलाही खर्च नाही. तुमचं तुम्ही यात्रेत आल्यानंतर तुमचं जेवण खाण राहणं सगळं ही यात्राचे नियोजन करणारे लोक बघणार आहेत, त्याच्यामुळे त्याचं कुठलंही तुम्हाला त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि तिसरे ह्याच्यामधला टप्पा आहे तो सहानुभूतीदारांचा, जे ह्या यात्रेचा प्रचार त्यांच्या त्यांच्या लेवलला त्यांच्या त्यांच्या गावात राहून करू शकतात, की त्यांच्या सोशल मीडियाद्वारे करू शकतात, प्रत्यक्ष लोकांशी बोलून करू घेऊ शकतात. आणि जेवढ्या सोशल मुवमेंट्स आहेत, सामाजिक संघटना आहेत, अगदी ज्येष्ठ नागरिक संघ आहे, रोटरी क्लब आहे, लायन्स क्लब आहे, सायकलिस्ट संघटना आहेत, पर्यावरणावरती काम करणाऱ्या संघटना आहेत, या सगळ्यांना ह्याच्याशी आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
आपण यात्रा कधी सुरू करणार आहात?
यात्रेचे जे शॉर्टकट यात्रा ज्या आहेत ते आता लगोलग सुरू होतील, त्या 8 दिवसाच्या 15 दिवसाच्या. त्यानंतर त्याचा जो अनुभव गोळा करून मग आपल्याला साधारणपणे एक वर्षाचा कालावधी तरी किमान लागेल किंवा कदाचित 2-2.5 वर्ष लागतील. पण एकदा आपल्याला करताना ते कॉन्क्रीट काम करायचं आहे, त्याच्यामुळं त्यात टाईम लाईन आत्ता ठरवली नाही आपण, पण किमान 1.5 ते 2 वर्षामध्ये आपण ह्या यात्रेला सुरुवात करू.
निश्चितच सर. तसेच आपल्या सोबत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिमटेकचे मुख्याध्यापक बजरंग जाधव सर आहेत, त्यांच्याकडून आपण याविषयी थोडक्यात जाणून घेत आहोत की सर, आपल्या शाळेमध्ये केळकर सर आलेले आहेत आणि त्यांनी हा उपक्रम आपल्यासोबत शेअर केलेला आहे. याविषयी आपलं काय मत आहे?
सरांचं खरं तर प्रथमतः मी अभिनंदन करतो की असा जो छानसा असा उपक्रम त्यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे आणि तो सुरू म्हणजे प्रत्यक्ष कृतीत आणलेला आहे. त्यांनी अगदी कोरोनाच्या काळामध्ये असं छानसं काम केलंय. आनंद यात्रा या शब्दातच त्या सर्व संकल्पनेचा अर्थ मावला आहे की लोकांना प्रत्येक ठिकाणी जाऊन आनंद देणे, लोकांना या चळवळीमध्ये जोडणे. अतिशय चांगला उपक्रम आहे. आज ते आपल्या आमच्या शाळेमध्ये आले आणि आमच्याशी अगदी अर्धा पाऊण तास संपूर्ण या विषयावर चर्चा केली. अगदी याचं स्वरूप समजून सांगितलं आम्हाला आणि याचे फायदे कसे समाजाला होतील हे सर्व आमच्या सर्व स्टाफला अगदी त्यांनी सर्व या ठिकाणी सांगितलं. मी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या शाळेमध्ये आले त्याबद्दल त्यांचं आणि तुमचंही चॅनलचं या निमित्तानं आभार व्यक्त करतो की असा छानसा कार्यक्रम घेऊन तुम्ही आमच्या शाळेमध्ये आज या ठिकाणी आला.
निश्चितच निश्चितच सर, तुम्ही दिलेल्या या मान सन्मानासाठी आम्ही आपले आभारी आहोत. तसेच आपल्या शाळेचे देवकर ना? देवकर सर आहेत.
नमस्ते नमस्ते. आमच्या शाळेमध्ये आदरणीय श्री घनश्याम केळकर सर या ठिकाणी एका वेगळ्या विषयावरती विषय वेगळा घेऊन आलेले आहेत. आताच आमचे मुख्याध्यापक श्री जाधव सरांनी सांगितलं की समाजामध्ये अशा अनेक प्रश्नावरती आज जग या ठिकाणी लढत आहे. असे अनेक प्रश्न आहेत, प्रादेशिक आहेत, वेगवेगळ्या भागामधील लोकांचे वेगवेगळे प्रश्न आहेत. मग या प्रश्नावरती कुठेतरी उकल निघाली पाहिजे आणि या संकल्पनेमधून त्यांनी आनंद यात्रा नावाची एक यात्रा सुरू केलेली आहे आणि ते त्या आनंद यात्रेमध्ये अतिशय उत्स्फूर्तपणे एक सर्वस्व आपलं सर्वस्व पणाला लावून या ठिकाणी ते काम करत आहेत. प्रथमतः त्यांचं आमच्या सर्व शाळेच्या टीमच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी जो विषय, त्या विषयाचा वसा जो हाती घेतलेला आहे तो खरोखरच एक वाखाणण्याजोगा आहे. कारण त्यामधून, त्या विषयामधून, त्यांच्या आनंद यात्रेमधून प्रत्येक आज समाजातील जी लोक आहेत त्या लोकांना कुठेतरी त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचा झरोका त्यांना पाहायला निश्चितच मिळणार आहे. त्यांचे जे काम करण्याची जी पद्धती आहे ते वेगवेगळ्या विषयावरती काम करणार आहेत. समजा प्रादेशिक ज्या ज्या भागामध्ये ते जातील त्या भागामधील प्राथमिक ज्या समस्या असतील त्या समस्यावर ते कशा पद्धतीने तोडगा काढता येईल त्या प्रादेशिक लोकांशी किंवा तिथले कार्यकर्ते असतील या सगळ्यांशी विचारविनिमय करून आपल्या या संघटने या यात्रेच्या आनंद यात्रेच्या माध्यमातून ते जास्तीत जास्त या ठिकाणी प्रयत्न करून निश्चितच समाजाला त्याचा एक मोठा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा मी सरांच्या अनमोल अशा कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
निश्चित सर, देवकर सर हे उस्मानाबाद, पूर्वीचं उस्मानाबाद नाव पण आत्ताचं धाराशिव या जिल्ह्यातील आहेत. तुमच्या जिल्ह्यातील मुख्य समस्या काय आहे?
सर, उस्मानाबाद आताच जो धाराशिव जिल्हा आहे त्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सिंचनाच्या खूप प्रश्न आहेत, कारण त्या भागामध्ये अवर्षण खूप जास्त आहे, पावसाचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे शेतकरी हा खूप चिंतेत असतो आणि दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन कसं करायचं हे सुद्धा समजत नाही. त्यामुळं जर मराठवाड्याचा विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये या आनंद यात्रेच्या माध्यमातून तेथील शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन कसं करावं, त्यानंतर जलसिंचनाच्या वेगवेगळ्या पद्धती कशा वापराव्यात, त्याचबरोबर पीक पद्धती, पीक फेरबदल का आवश्यक असतो, या सगळ्या गोष्टीचा या आनंद यात्रेच्या माध्यमातून जर मार्गदर्शन मिळालं तर निश्चितच माझ्या धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी प्रगत झाल्याशिवाय राहणार नाही आणि या कठीण परिस्थितीतून तो सही सलामत बाहेर पडेल असं मला विश्वास वाटतो.
निश्चितच सर, आपण दिलेल्या सूचनेचा आनंद यात्रेमध्ये निश्चित सहभाग करून घेतला जाईल. बोलला. आज आपल्यासोबत या शाळेच्या शिक्षिका पाटील मॅडम आहेत. तुम्हाला हा उपक्रमाविषयी काय बोलायचं?
मी अगोदर सरांना शुभेच्छा देते की ही जी संकल्पना आहे ती खूप अवघड आहे तशी म्हणायला गेलं तर, आणि सरांचं खूप कौतुक केळकर सरांचं. त्यांच्यासाठी एकच शब्द वापरेल, यशाचे मधुर चांदणे हवे असेल तर प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. त्यांनी आत्ता सांगितलं 2020 आणि 21 मध्ये त्यांनी परिक्रमा केली, नर्मदा परिक्रमेचा त्यांनी उल्लेख केला. आता मी सांगते, आपले वारकरी पंढरीला जातात, आपल्या माऊलींनी अगोदर थोडे थोडे त्यांच्याबरोबर वारकरी होते. तुमच्या ह्या <clears throat> परिक्रमेसाठी माझ्याकडून, आमच्या स्टाफकडून खूप शुभेच्छा. तुम्हाला वारकरी संप्रदाय म्हणजे जो हा परिक्रमेचा संप्रदाय आहे तो खूप मिळणार आहे. तुमची संकल्पना अतिशय छान आहे. पाणी समस्या असेल, लोक जागृती असेल, त्याचबरोबर सर मुलींच्या शिक्षणासाठी आणि स्त्रियांसाठी सुद्धा तुम्ही प्रबोधन करावं अशी इच्छा आहे. मुलींच्या शिक्षण, तुम्ही आता शाळा निवडलेल्या आहेत, प्रत्येक शाळेत जाऊन तुम्ही मुलींच्या शिक्षणासाठी सुद्धा जास्तीत जास्त प्रबोधन व्हावं अशी अपेक्षा आहे. आणि तुमच्या या परिक्रमेसाठी आमच्या सगळ्या स्टाफ, लिमटेक स्टाफ, आमचे मुख्याध्यापक यांच्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आपण दिलेल्या शुभेच्छाचा निश्चितच आनंद यात्रेमध्ये सहभाग करून घेतला जाईल आणि आपण दिलेल्या शुभेच्छा आम्ही स्वीकारत आहे. तसेच आमचे परममित्र शरद खेत्रे सर हे बी आहेत या ठिकाणी. या शाळेमध्ये ते रुजू आहेत, पण आमची मैत्री गेले 25-30 वर्षाची आहे, पण आज आमचे या ठिकाणी भेट झालेली. सर, कसं वाटतंय तुम्हाला आमच्या या उपक्रमाविषयी?
एकदम छान उपक्रम आहे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं तर सामाजिक कार्य करणारे कार्यकर्ते दुर्मिळ झालेत. समाजासाठी झटणारे लोक होती, पण आता त्यांच्या चळवळी या ठिकाणी बघायला मिळत नाही. तर केळकर सरांचा हा जो उपक्रम आहे तो अतिशय आम्हाला एक 10, 15, 20 वर्षापूर्वी पाठीमागे घेऊन गेला की ज्यावेळी आम्ही समाजासाठी सामाजिक संघटनेत काम करत होतो. पण आता पाहतोय तर त्या संघटनाच दिसेनासे झाल्यात आणि आता परत तुम्ही त्या संघटना म्हणजे सामाजिक अगदी समाजाचे जे मूलभूत प्रश्न आहेत, समाजामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला घेऊन आता पुन्हा तुम्ही येताना दिसत आहात. म्हणजे तुमचा हा जो उपक्रम आहे तो खरंच वाखाणण्यासारखा आहे, दुर्मिळ आहे आणि परत एक समाजाला परत त्या एक 15-20 वर्षापूर्वीच्या सामाजिक कार्यकर्ते जुन्याच त्या ज्या काही योजना होत्या की जुन्याच संत गाडगे महाराजांच्या सारख्या ज्या काही त्यांनी त्यांचे प्रश्न मूलभूत समाजाचे जे पूर्णपणे विसरले गेलेले, जे काही चळवळी लोप पावत गेलेले आहेत, ते आता तुम्ही पुन्हा त्या मार्गाकडे चालला, ते ऐकून खूपच आम्हाला आनंद झाला. आणि खूप लोक आहेत तुमच्या चळवळीची आता येतील, पुन्हा बांधून घेतील स्वतःला. असे फक्त प्रणेते नव्हते, कार्यकर्ते आहेत, अनुयायी आहेत, पण त्यांना दिशा देणारी माणसं नव्हती. ते तुमच्या माध्यमातून मिळतील असं आम्हाला आशीर्वाद वाटतो. तुमचा हा जो उपक्रम आहे आनंददायी
आनंद यात्रा,
आनंद यात्राचा जो उपक्रम आहे तो खरंच संपूर्ण महाराष्ट्रभर तो पोहोचावा आणि सगळ्या लोकांना त्याचा भरपूर असा फायदा व्हावा. आणि तुमच्या या उपक्रमाला आमच्या शाळेच्या वतीने माझ्या वैयक्तिक मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, सात मराठी न्यूज.